आता वाजलेत आठ. मला असं वाटतं भाऊबीजचा मुहूर्त पण होता, पण मला आता लक्षात नाही आहे. मी आता डायरेक्ट तुम्हाला भेटतो तयारी केल्याच्या नंतर. आजीला खूप दिवसाच्या नंतर इथं बसताना बघितलं. बघा अक्काने आज मी पूर्ण मॅचिंग झालं बराबर, एकदम cut to cut same colour आलाय पिंक वाला. हसते अर्थ. आता आहे ना व्हिडिओ म्हणजे भाऊबीज करताना मी ब्लॉग नाही बनवते, मी फोटोज काढतोय जास्त, कारण की माझ्या फोनमध्ये ना क्लिअरिटी चांगली आहे, तर माझ्या फोनमध्ये आता फोटो काढतात, तर मला ब्लॉग तर काढता येणार नाही भाऊबीज करताना. फोटो मी आता काढतो.
A few moments later.
बघा डोक्यामध्ये किती सारे तांदूळ टाकले या लोकांनी,
माहिती पडता भाऊ
माहिती आहे मला, पण नशीब आता ह्या टायमाला टिक्का ना लहान लावलं. रक्षाबंधनच्या टायमाला एवढा मोठा टिक्का लावला असं नाकापर्यंत.
झाले पहिले पंखा
लाव ना पंखा आता. तसं मी तुम्हाला सांगतो, दीदीकडून तर तुम्ही बघितलं असेल मला जीन्स आहे, आणि अक्काने मला सेंट दिला आहे, सेंट नाही सॉरी बॉडी स्प्रे दिला आहे. मी तुझी साडी दाखव एकदा. आता अगोदर येल्लूताई येणार तेव्हा आपण भाऊबीज करूया, म्हणजे मी भाऊबीज करणार, येल्लूताई सांगते, येल्लूताई मला भाऊबीज करणार. आणि त्याच्यानंतर वरती जाऊया फटाके फोडायसाठी. त्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं तेव्हा फटाके फोडायला भेटले नाही, आज भाऊबीज आहे तर आज जाऊया आता फटाके फोडायला. वातावरण तर असं झालंय की जसं की पाऊस येणार आहे, पण मला नाही वाटत आज पाऊस येईल, पाऊस नको येऊ. आता आकाशदादा आणि येल्लू पण आलेत. अगोदर अक्का दीदी आकाशदादाला भाऊबीज कर, त्यानंतर येल्लूताई मला करणार भाऊबीज. आता मी चाललोय, म्हणजे माझी मोठी बहीण आहे, तिचं तर लग्न झालं, ताईचं तुमच्या सर्वांना माहिती आहे. आता मी तिकडं चाललोय भाऊबीज करायसाठी. मम्मीकडून म्हणजे मम्मीने घेतलं आहे, पण माझ्याकडून ताईला भाऊबीज गिफ्ट आहे आणि ताईला मी एक ड्रेस पण घेतला आहे. आईला कोण आलंय घरात?
चालेल चालेल.
वाव, आईला हाय करतोय बघून व्हिडिओ मध्ये. हाय, किती क्यूट आहे. किधर किधर हिंदी आहे.
तोंड धुवून पण असं वाटायला लागलंय मला, तोंड धुतल्यागत.
किधर तुला बोलवतोय, बस बोलतोय. ठोकला
अरे बाबा, माझ्या भावाला भाऊबीज कर.
पा हुशार आहे लय. त्याच्या गालाला हात लावले. काल शुभमदाने आकाश कंदील माहिती आणलेलं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल कालच्या, की त्यात कंदील उडवला. त्याने अजून एक आणलेला आकाश कंदील, आता तो रोडावरती जाऊन आपण उडूया. आणि ह्याच्यात फटाके पण घेतले. सलमान भाईने पण थोडेसे फटाके आणलेले, ते पण ह्याच्यामध्ये घेतले.
A few moments later.
अरे दिसतंय की नाही ह्याच्यात? बघा इथे एक रॉकेट ठेवलं, आता मी रॉकेट लावतोय. आव, पहिलाच रॉकेट लावला आणि किती मस्त केलं बघा. लास्ट रॉकेट आहे हा, म्हणजे एक बॉक्स आता संपला. वाव,
लय वेळ चालला रे. शिट. तीन पेटाच्या टायमाला करत गेला असता. बोली ना, लय चटका लागतोय.
अरे इथं बघा, इथं बघा,
पुन्हा स्प्रिंग गरम झाली येते.
काढ काका फोटो. ते उडायला तयार झालाय, उडायला लागलाय तो, उडायला रेडी झाला.
फिरत
आता कंदील थोड्या वेळाने उडेल. चेहरा ब्लर दिसतोय का माझा? कारण की रात्र भरपूर झाले.
हा, लवकर गेलाय
मी तुम्हाला सांगतो, रात्रीचे अकरा वाजलेत आता. आता इत आता इथं सर्व फोन बिझी आहेत, नाही तर मी टाइम पण दाखवला.
ए थोडं थोडं थोडं.
माझा हात नाही नाही ना. जरा तोंड पाठी हा.
त्या साईडला वाटते, त्या साईडला वाट बोलली, त्या साईडला वाट ठेव तर ऐकत नाही.
<laughs> तोंडावरती फुटायला लागले.
अरे हो, वाट त्या साईडला ठेवायची, वाट त्या साईडला ठेवायची आणि मग पेटवायचं.
याने कुठे?
तू
अरे हा,
हा
वाट स्वतःच्या तोंडाकडे टाकून माचीस लावतो डायरेक्ट.
ते कमीच केला.
हे पण हे एवढूशे पुसले, एवढूशे पुसले. आता फटाके माझ्या तोंडावरती फुटता फुटता वाचले, कारण की मी वात माझ्याकडेच ठेवलेली म्हणून. <laughs> फुटले फटाके. चला जाऊया. बघा पावणे बारा वाजले. उद्या उठून सकाळी आता कामाला पण जायचंय.
किती वाजले? आम्ही डोंगरावर
हो ना, पावणे बारा वाजले डोंगरातून येता येता बॉम्बे फोडून. तरी पण जास्त टाइम आहे ना फोटो काढण्यामध्येच निघून गेला. आता मी लवकर फटाफट चेंज करतो, जेवतो आणि झोपून जातो. उद्या सकाळी कामाला जायचंय उठून.
लक्ष्मीच्या दिवशी असतं आता उद्या आम्ही लोक दिवसात जाणार आहे, सगळे फोडणार फटाके.
काश उद्या पण सुट्टी असली असती तर. आता आता भरपूर सारे फटाके उडले, ते पण आता फोडायचे अजून फटाके.
आई राहू दे, तुझं पाहिजे आपल्याला.
तेव्हा आम्ही कोण फोडतच
जाऊ दे, अजून तुळशीचं लग्न पण बाकी आहे, तेव्हा फोडूया फटाके.
The next day.
ये स्वयं असं शिफ्ट हो ना, सर्वजण येते.
बघा आतमध्ये कॅबिनमध्ये पण सर्व बसलेले आहेत. आणि हे पण आमचे सर आहेत मोठे, ते पण सर आहेत आमचे.
अरे तुम लोगों ने पूरा कॉन्सेप्ट नहीं निकाला है अभी.
हम लोग पूरा गलत खा रहे हो क्या चला आता आपण बाहेर जाऊन बाहेरचं खाऊ.
पूरा ग्रेवी.
तर मी ना आता बघितलं तुम्ही सरांनी भरपूर मोठी पार्टी चालू आहे. मला माहिती पण होतं शनिवारी मी येणार आणि अशी पार्टी चालू होणार आहे. आता मी पण खातो पटापट, कारण की भूक जास्त लागली. माझा बर्गर ये वाला काय
बाद में अभी कुछ तो चाहिए क्या? पहले ये खा ले लो ना.
दिसतोय बर्गर याच्यामध्ये.
नहीं, मैंने एक दिया ना कौन सा तो.
तर मी आहे ना लास्ट टाइम व्हेजवाला बर्गर खाल्लेला, आता चिकनवाला बर्गर पहिल्यांदा खातो मी. मला माहिती पण नव्हतं चिकनचा बर्गर कसा लागतो, ते आता खाऊन बघू कसा लागतो. मेयोनीज आहे. मी आता अगोदर खातो, त्यानंतर तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने.
Three hours later.
हे जे तुम्हाला आता व्हिडिओ दिसले ना लक्ष्मीपूजनचे आणि भाऊबीजचे व्हिडिओ, ते मी आज एडिट केले, कारण की एवढे दिवस ना टाईमच भेटला नाही.